majalgaon शहरामध्ये खाजगी रुग्णालयामध्ये दहावी व बारावीच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्याकडून सलाईन व इंजेक्शन देण्याचा majalgaon शहरामध्ये होतोय प्रकार. याबाबत majalgaon ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी असणारे अधीक्षक यांचे दुर्लक्ष होत असल्याची तक्रार राज जागीरदार यांच्याकडून देण्यात आली आहे.
आज आपण आहोत majalgaon परिसरामध्ये.
काय आहे प्रकार, पाहे splive मराठीवर.
या ठिकाणी majalgaon शहरामध्ये अ, शहरातील सर्वच खाजगी रुग्णालय यामध्ये अनेक अनधिकृतपणे प्रकार चालत आहेत. या ठिकाणी तक्रार प्राप्त झाली आहे राज जागीरदार यांची. यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की काय प्रकार आहे शहरातील हा.
आहे तर majalgaon शहरामध्ये जे अ, खाजगी रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये जे आहे तर बे अनाधिकृतपणे रुग्णावर जे आहे तर औषध उपचार प- केले जाते. म्हणजे अनाधिकृतपणे म्हणजे डॉक्टरांच्या आदेशावरून, म्हणजे डॉक्टर जे आहेत तर ते सर्टिफाईड आहेत आणि त्यांच्याकडे डिग्र्या पण आहेत, असं नाही की डिग्री होल्डर नाही आहे, मात्र त्यांच्याकडे जे कर्मचारी वर्ग आहे जे की सर्टिफाईड असायला पाहिजे, क्वालिफाईड असायला पाहिजे. जसं की आज एखाद्या ग्रामीण रुग्णालयात जर गेलो, ग्रामीण भागात एखाद्या आपण पी एस सीला वगैरे गेलो किंवा प्राथमिक आरोग्य उपकेंद्रावर गेलो तर तिथं जे आहे ते एन एम असते, ज्यांनी जे आहे ते नर्सिंगचा कोर्स केलेला असतो. जर आपण जर ग्रामीण रुग्णालय तिथे जर पाहिलं तर जी एन एमचे कोर्स झालेले असतात, आरोग्य विभागाशी निगडीत असणारे हे कोर्स आहेत, म्हणजे या फील्डशी. आज म्हणजे आज जे आहे तर
या अनाधिक अनधिकृत कारभारामुळे रुग्णावर काही दुष्परिणाम झाले आहेत का शहरात?
आज जे आहे तर शहरामध्ये जे आहे तर दहावी बारावी किंवा दहावी पास नापास अशिक्षित जे आहे तर कर्मचारी वर्ग जे आहे तर खाजगी दवाखान्यामध्ये जे आहे तर सर्रास जे आहे तर रुग्णावर जे आहे तर औषध उपचार करतो, सलाईन लावणे, इंजेक्शन देणे, औषध गोळ्या देणे. याच्यामुळे काय होईल भविष्यामध्ये जी रुग्णांना जे आहे तर औषध गोळ्यामधला कुठलाही त्याला ज्ञान नाही, असे लोक जे आहे अज्ञानी लोक जे रुग्णावर औषध उपचार करतात त्यांच्यामुळे जे आहे तर औषधामध्ये जेव्हा अ, सलाईनमध्ये इंजेक्शन वगैरे देतात त्यावेळेस औषधाचं प्रमाण कमी जास्त झाल्यामुळे जे आहे तर रुग्णाच्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा लोकांना कामावर ठेवून जे आहे तर बेकाय कायदेशीर असणाऱ्या रुग्णालयामध्ये बेकायदेशीर कारभार आज चाललेले आहे असे म्हटले तर काय अवघड ठरणार नाही.
आपण दिलेल्या निवेदनावरून संबंधित अधिकाऱ्यांनी काय सूचना केली आपल्याला, काय सांगता?
संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही जे आहे तर निवेदन दिलेले आहे. जर संबंधित अधिकाऱ्यांनी जर त्यावर कारवाई नाही केली, सखोल कारवाई करायला पाहिजे. आज जे आहे तर majalgaon शहरातील सर्वच खाजगी रुग्णालय जे आहे ते तिथे जे आहे ते सी सी टी व्ही आहे. सी सी टी व्ही असल्यामुळे तिथले कॅमेरे चेक करायला पाहिजे की स-, खरंच बाबा जे आहे तर सर्टिफाईड नर्सेस, सर्टिफाईड जे आहे तर स्टाफ त्यांच्याकडे आहे का, ते औषध उपचार रुग्णावर करतात का, की अनाधिकृतपणे जे आहे तर जे अशिक्षित लोक आहेत, दहावी बारावीचे मुलं आहेत जे शिक्षणासाठी इथे बाहेरगावी येऊन राहिलेले आहेत, ते जे आहेत दोन चार हजार रुपयावर जे काम करतात रुग्णालयामध्ये, ज्यांचे वय पण नाही, त्याच्यामध्ये जे आहे तर बालकामगार पण काय आहेत, बालकामगाराकडूनही काम केलं करून घेतलं जातंय. रात्रपाळीला मात्र जे आहे तर असेच लो-, अज्ञानी लोकांवर जे आहे दवाखान्यातील रुग्णांची जीव जे आहे तर सोपून जे आहेत रुग्ण डॉक्टर घरी निघून जातात आणि त्या रुग्णांच्या ऑब्झर्वेशनला जे आहे तर सर्टिफाईड नर्सेस पाहिजे, ज्यांचे नोंदणीकृत पाहिजे, असे लोक नसून जे आहे तर बेकायदेशीररित्या जे आहे तर कायदेशीर मान्यता प्राप्त रुग्णालयामध्ये बेकायदेशीर कारभार होतात.
आज या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचे जे अधीक्षक आहेत माजलगावचे, यांनी काय कारवाई करायला पाहिजे त्यांच्यावर?
यांनी जर दहा दिवसात जर संबंधितावर जर संबंधित रुग्णालयाची सखोल चौकशी करून तिथल्या सीसीटीव्ही फुटेज तपासून संबंधितावर योग्य ती कारवाई वेळीच नाही केली तर संबंधित जे आहे तर वैद्यकीय अधीक्षक तसेच आरोग्यमंत्री यांच्यावर पण न्यायालयीन कारवाई करण्यात येईल. यांनी जर या डॉक्टरांची किंवा बेकायदेशीर कामाची जर पाठराखण केली तर यांचं यांनाही त्यातून सूट मिळणार नाही. यांच्यावर जे आहे तर न्यायालयात जे आहे तर कारवाई करण्यात येईल न्यायालयामार्फत, अशी त्यांना सूचना पण दिलेली आहे. त्यांनी जर कामचुकारपणा केला, दप्तरी दीर्घाई केली किंवा जाणीवपूर्वक टाळाटाळ जर केली तर यांच्यावर न्यायालयातून यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. दहा दिवसात यांनी जे आहे ते संबंधित रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेज तपासून संबंधित खाजगी रुग्णालयाच्या डॉक्टर्सवर व तिथे असणाऱ्या बेकायदेशीर कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा दहा दिवसाच्या नंतर यांच्यावर कायदेशीररित्या यांना नोटीस बजावून जे आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल व यांनी केलेल्या कारवाईचा अहवाल आम्हाला सादर करावा असं त्याच्यामध्ये स नमूद केलेलं आहे.